नमस्कार सातारकर, आज आपण बघणार आहोत अशा एका इंग्रज अधिकाऱ्याचा बंगला जो सातारमध्ये आहे, ज्या इंग्रज अधिकाऱ्याने मराठ्यांचा इतिहास लिहिला. जेम्स कॅनिंगहॅम म्हणजेच ग्रँट डफ या इंग्रज अधिकाऱ्याने अठराशे अठरा साली साताऱ्यात हा पोवईनाक्याजवळ संगम माहुलीच्या रस्त्यालगत एक सुंदर बंगला बांधलेला आहे. आज आपण हा बंगला आपल्या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. सद्यस्थिती बाह्यदर्शन आपल्याला अशा प्रकारे पाहायला मिळते. आतमध्ये पूर्ण मोकळं जरी असलं तरी पूर्ण मोडकळीस आलेलं आहे असेही म्हणता येणार नाही. मोठ्या खिडक्या, सागवानी खांब, सुबक रचना यावरून त्याच्या भव्यतेची जाणीव होते. अठराशे बावीस साली ग्रँट डफ हा मायदेशी परतला. नंतर हा बंगला पारशी व्यक्तीने ब्रिटिश सरकारकडून विकत घेतला. काही वर्षे त्याचे ते वास्तव्य होते. त्यानंतर स्वतंत्र काळानंतरही वरिष्ठ शासकीय अधिकारी, न्यायाधीश, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी अशी बरीच लोकं इथे राहून गेले. पुढे एकोणीसशे सत्तर साली त्याच्या आसपास ही वास्तू जीर्ण झाली आणि तिची पूर्णपणे दुरवस्था होऊ लागली. ग्रँट डफ इथे राहूनच मराठी भाषा शिकला. मराठ्यांचा इतिहास त्याने इथूनच लिहायला सुरुवात केली आणि याच जागेवरून त्याने मराठ्यांचा इतिहास लिहिला. त्याच्या लिखाणावरती कितीही टीकात्मक गोष्टी असल्या, त्याच्या लिखाणावर कितीही टीका झाल्या असल्या तरी त्याचं आणि साताऱ्याचं हे एक वेगळं नातं होतं. छत्रपती प्रतापसिंहराजे भोसले त्यांचा एक स्नेही मित्र देखील हा होता. थोडंसं आपण आता वास्तूविषयी माहिती घेऊयात. आतमध्ये गेल्यानंतर उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला अशा दोन्ही बाजूला खोल्या लागतात आणि पुढे तीन खोल्या आहेत. उजव्या बाजूच्या खोलीमध्ये प्रचंड असं मोठं पुस्तक ठेवायचं लाकडी कपाट आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये अजून एक खोली लागते. त्या खोलीमध्ये उज उजव्या बाजूला इंग्लिश प्रकारचं टॉयलेट आहे आणि स्नानगृह देखील डाव्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर अजून एक तिसरी खोली लागते. त्या खोलीमध्ये गॅलरी आहे आणि वरती त्याला भव्य अशी खिडकी देखील आहे. अंतर्गत एकमेकांना अशा जोडल्या गेलेल्या या खोल्या एकमे एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाण्यासाठी प्रत्येक खोलीला असे अटॅच दरवाजे देखील आहेत. भिंतीमध्ये पुस्तक ठेवण्यासाठी, इतर साहित्य ठेवण्यासाठी भिंतीमध्येच बांधलेली कपाटं आपल्याला पाहायला मिळतात.
मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर एक मोठा हॉल लागतो, त्यानंतर तीन खोल्या लागतात. त्यातली आपण एक नंबरची खोली पाहिली, आता आपण मधली खोली पाहणार आहोत. आतमध्ये गेल्यानंतर खूप मोठी अशी ही रूम आपल्याला पाहायला मिळते. वरती लाकडाचं काम आहे, त्याच्यावरती कौलं आहेत. सूर्यप्रकाश आत येण्यासाठी त्या कौलांमध्ये काचा देखील बसवलेल्या आहेत. खिडक्यांच्या काचा ह्या रंगीत आहेत, परंतु कालांतराने त्याचा रंग गेल्यामुळे इथे आपल्याला पाहायला मिळत नाहीत. इथं बरंच बऱ्याच वेळा इथल्या बांधकामामध्ये बदल झालेला दिसतो, जेणेकरून ज्यावेळेस न्यायाधीश, जिल्हाधिकारी ज्यावेळेस राहायला आले असतील त्या त्यावेळी ते बऱ्याच वेळा बदल झालेला दिसतोय. हे आहे भव्य असं किचन. किचन हे इतकं मोठं आहे की एका वेळेस दोन तीन चुली म्हणजे गॅस चालू शकतील, इतकं मोठं हे किचन आपल्याला पाहायला मिळते. किचनच्या शेजारी एक छोटी खोली आहे. खोलीच्या तिन्ही भिंतीवरती डबे ठेवण्यासाठी लाकडी कपाटं बनवलेली आहेत. या खोलीला लागूनच एक छोटेखानी रूम आहे. किचनला लागून किचनमधील धूर बाहेर निघण्यासाठी देखील ही खोली असावी किंवा बाहेरची हवा आत येण्यासाठी असावी असाही तर्क लावता येऊ शकतोय. त्या खोलीतून पाठीमागे एक अजून एक मोठी रूम आहे. त्या रूममध्ये मोठी मोठी जशी कचेरीमध्ये असतात त्या प्रकारची कपाटं फुटलेल्या अवस्थेत आज देखील आपल्याला पाहायला मिळतात. त्या खोलीला लागून शेजारी एक बाल्कनी देखील आपल्याला पाहायला मिळते. तिला देखील दोन छोट्या छोट्या खिडक्या आहेत. अशा प्रकारे जर सातारमध्ये कधी आलात तर हे पाहण्यासारखं ऐतिहासिक ठिकाण आहे आणि बरीच लोकं म्हणतात हा भूत बंगला आहे, परंतु असं काय नाही. इथे आलात तर नक्की भेट द्या. पाठीमागे बघा, पाठीमागे देखील अजून एक असा वरांडा आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याला शेजारी शेजारी अशा दोन खिडक्या आहेत. पाठीमागे बाहेर निघण्यासाठी रस्ता देखील आहे. इकडे एक छोटीशी रूम आहे आणि कोपऱ्यामध्ये इंग्लिश टॉयलेट आपल्याला पाहायला मिळतं. या संपूर्ण बंगल्यामध्ये एकूण चार टॉयलेट आहेत. मधल्या रूममध्ये, एक नंबरच्या रूममध्ये आणि तीन नंबरच्या रूममध्ये अशा तिन्ही खोल्यांमध्ये आपल्याला टॉयलेट पाहायला मिळतात आणि एक एक्स्ट्रा टॉयलेट पाठीमागच्या कचेरीमध्ये आहे. आता आपण आलोय तिसऱ्या खोलीमध्ये. तिसऱ्या खोलीत आल्यानंतर डाव्या बाजूला एकामागो एक एकामागो माग दोन खोल्या आहेत. एक छोटी खोली आहे आणि एक खूप मोठी खोली आहे. त्याच्यानंतर एक खूप मोठा असा हॉल आहे, त्याला देखील मोठमोठ्या खिडक्या आहेत आणि या खिडक्यांमध्ये मच्छर आत येऊ नये म्हणून त्या काळात बसवलेली एक जाळी देखील आपल्याला पाहायला मिळते. इथे पूर्ण काही लोकांनी येऊन जाळपोळ केलेली आहे, बऱ्याच चोऱ्या झालेल्या आहेत. वरती जे सूर्यप्रकाश आत यावा यासाठी कौलांमध्ये काच बसवलेली आहे. तर अशा प्रकारे अतिशय भव्य असा हा बंगला आहे. पाहाल तितका कमी आहे. खोल्या मोजायच्या झाल्या तर कमीत कमी सतरा अठरा खोल्या या बंगल्यामध्ये आहेत. छोट्या बाल्कनी आहेत, वरांडे आहेत. पावसाचं पाणी त्याचा निचरा व्हावा म्हणून एकदम सुयोग्य पद्धतीनं कौलाचं काम देखील वाखाणण्याजोगं आहे. इथे बरीच तोडफोड झालेली आहे. यातील ग्रिल, खिडक्या, लोखंडी वस्तू चोरट्यांनी चोरून नेलेल्या आहेत. चला तर आता आपण डाव्या बाजूला पाहिल्यानंतर उजव्या बाजूला एकदा त्याची पाहणी करूयात. उजव्या बाजूला देखील अशा प्रकारचे आपल्याला भले मोठे पिलर्स, खांब पाहायला मिळतात. आता आपण पुन्हा हॉलमध्ये आलेलो आहोत. जो मुख्य हॉल आहे तिथे आपण आलेलो आहोत. ही तीन नंबरची खोली आहे. तीन नंबरच्या खोलीमध्ये एकच रूम आहे आणि ती मधल्या भिंतीने विभागलेली आहे. त्याच्यामध्ये टेबल, पुन्हा लाकडी फळ्या अशा पडीक गोष्टी आहेत. आणि आतमध्ये आतमध्ये तो जो विभागलेला हॉल आहे त्याच्यामध्ये भिंतीमध्ये बांधलेले एक कपाट आपल्याला पाहायला मिळतं आणि पुन्हा बाहेर निघायला एक रस्ता इथे देखील आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील अशा प्रकारची ऐतिहासिक वास्तू, जुनी घरं, बंगले, राजवाडे याची माहिती घेण्यासाठी आणि खास करून या बंगल्याची माहिती घेण्यासाठी महाराष्ट्रातील ऐतिहासिक वाडे असं एक पुस्तक आहे सदाशिवराव शिवदे यांचं. तर त्या पुस्तकामध्ये याची संपूर्ण माहिती आणि बऱ्याच गोष्टी आहेत. इथे घडलेले प्रसंग, इथला इतिहास वाचण्यासाठी आपण आपलं फेसबुक पेज पण मेन्शन केलेलं आहे, बायोमध्ये लिंक पण आहे. तर तुम्ही तिथे व्हिजिट करून इथल्या इतिहासाविषयी अजून जाणून घेऊ शकता. तर अशा भिन्न प्रकारच्या ऐतिहासिक आणि जुन्या काळातील बंगले, वाडे आणि ऐतिहासिक मंदिरं, तळी, ऐतिहासिक गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण या चॅनलवरती बऱ्यापैकी सातारा तर एक्सप्लोअर करणार आहोतच आणि साताऱ्याबरोबरती अजून इतर गोष्टी देखील आपण एक्सप्लोअर करणार आहोत. मुख्य हॉलमधल्या ह्या दोन खांबाला लागून एक असं प्लाय, बांधीव प्लाय, काच आणि लाकडामध्ये बांधलेलं प्लाय उभं होतं, ते पूर्णपणे पडलेलं आहे. तर आता आपण अशा प्रकारे हा संपूर्ण बंगलाच पाहिलेला आहे. तर आपण बाहेरून या बंगल्याचं रूप कसं आहे हे एकदा पाहूयात. आणि आपण या व्हिडिओच्या शेवटी या बंगल्यातील प्रत्येक रूमचे फोटो अटॅच केलेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. जितक्या रूम आहेत त्या प्रत्येक रूमचे फोटो आपण या व्हिडिओमध्ये शेवटला आपण अटॅच केलेले आहेत. जर साताऱ्यात कधी आलात तर पोवई नाक्याच्या शेजारीच जे एल आय सीचं ऑफिस आहे आणि आपलं शासकीय न्यायालय आहे, त्या न्यायालयाच्या आणि एल आय सी ऑफिसच्या मध्यभागी हा बंगला आपल्याला पाहायला मिळतो. साताऱ्यातील दुर्मिळ असा सोशल मीडियामध्ये कोणालाही माहीत नसलेली ही वास्तू, हा बंगला आपल्याला कसा वाटला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.